दरम्यान सीबीआयला लिहिलेल्या पत्रामध्ये काय म्हणाला आहे Sachin Vaze पाहूयात. मोठे पवार आणि पाटील यांच्या नावे देशमुखच वसुली करत. देशमुखांनी अनेक काळी कामे त्यांच्याकडून करून घेतली. भारतातील सर्वात मोठा अवैध हुक्का विक्रेता त्यांनी पकडल्याचं सांगितलं. जयंत पाटलांनी त्यांना अवैध हुक्का विक्रेत्याला सोडून भलत्याच भलत्यालाच गुंतवण्यास सांगितलं होतं. देशमुखांबाबत त्यांची जबानी कारवाईस पुरेसा भक्कम पुरावा असल्याचं वाझेने म्हटलंय. तर न्यायमूर्ती चांदीवाल यांच्यावर देशमुखांनी प्रकरण दाबण्यासाठी दबाव आणल्याचा धक्कादायक दावा या पत्रातून त्यांनी केलाय. तर चांदीवाल यांनी देशमुखांचा दबाव जुगारला आणि सत्य नोंदवल्याचं वाझेने पत्रात म्हटलंय. देशमुख यांचा स्वीय सहाय्यक पलांडे अवैधपणे कार्यरत असल्याचा दावा सुद्धा या पत्रातून करण्यात आलाय. तर पवार आणि पाटलांच्या नावाने देशमुखांनी पोलीस बदली तसेच बढती या संदर्भात करोडो रुपयांची वसुली केल्याचा दावा करण्यात आलाय आणि नार्को चाचणीसाठी तयार असल्याचं सुद्धा वाझेने या पत्रात नमूद केलंय.